चला मंडळी, आज आपण सोयावडीची एक अशी रेसिपी पाहूया जी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. याआधी मी सोयावडीचे दोन रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या पाहिल्या नसतील तर नक्कीच जाऊन पहा, अगदी तुमच्या उपयोगी पडतील अशा रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, नक्की पहा.
त्याची लिंक
दोन कप सोयावडी गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहेत. इथे मी एक कप सोयावडी घेतलेली होती, आता पुरणार नाही यासाठी मी पुन्हा एक कप म्हणजे टोटल दोन कप सोयावडी भिजत ठेवलेली आहे. सोयावडी भिजूसपर्यंत आपण इथे एक मसाला बनवून घेऊयात. याकरिता दोन चमचे धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा काळी मिरी जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्ये कुटणार असाल तरी जाडसर या पद्धतीने कुटून घ्या. आता इथे सोयावडी भिजलेली आहे, छान अशी पिळून घेऊयात आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायची आहे, अशा टेक्स्चरमध्ये आली पाहिजे. त्यानंतर यामध्ये उकडलेले तीन बटाटे टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची, तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत आणि जो बनवलेला मसाला होता तो देखील टाकून घ्यायचा आहे. दीड चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना टाकून घ्यायचा, एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा, दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता किंवा बेसन पीठ देखील वापरू शकता. एक चमचा चिली फ्लेक्स, थोडासा खाण्याचा कलर आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट देखील वापरू शकता. मी इथं फक्त हिरवी मिरची वापरलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही असे छोट्या गोळ्या बनवून घेऊ शकता किंवा जसं आपण टिक्की बनवतो त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. दोन्हीही रेसिपी इथे आपण बघणार आहोत. जसं तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून पहा. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, छान तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे बनवलेले टिक्के आहेत त्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. दोन मिनिटे भाजल्यानंतर वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर फ्लिप करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपल्याला छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने पाच मिनिटे आणि दुसऱ्या बाजूने पाच मिनिटे असं टोटली आपल्याला दहा मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी क्रिस्पी कुरकुरीत हे टिक्क्या म्हणा किंवा फ्लॅट kabab म्हणा बनवून तयार होतात. तुम्हाला जर कमी तेलाचं आणि पौष्टिक खायचं असेल तर अशी तुम्ही बनवून खाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल, गोळी kabab बनवायचं असेल तर ती रेसिपी देखील मी पुढे शेअर करते. तर हे आपले क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊयात. आणि आता डीप फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये छोटे गोळे बनवून टाकून घ्यायचे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती पाच मिनिटे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे गोळी kabab बनवून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करून घेऊयात. आता तुम्ही हे गरमागरम टोमॅटो केचपसोबत किंवा तुमच्या आवडत्या चटणीसोबत, डीपसोबत खाऊ शकता किंवा पावला असं टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी लावून खाऊ शकता.
अतिशय टेस्टी भन्नाट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. अगदी कमी सामानात कमी वेळात घरच्या घरी तुम्हाला खायला भेटेल, तेही मार्केटसारखं. त्यामुळे रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी ट्राय केल्यानंतरच कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तरच लाईक करा आणि हो, अशाच भरपूर नवनवीन रेसिपीज आणि दिवाळीच्या फराळाच्या अचूक रेसिपीज आपल्या karishmas mejwani या चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, वेळात वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत.